YouTube family, कसे आहात? गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून. हे बघा, चहा करत आहे. काळा चहा पितो आणि त्याच्यामध्ये असं लिंबू टाकून चहा पितो आम्ही. हे पा, हे हे कोथमीरची पेस्ट केली, हे लसूण लसूण आणि आल्याची पेस्ट केली, हे चहासाठी आल्याची पेस्ट केली, हे तेल आहे, हे पीठ आहे रात्रीचं उरलेलं दोन चपात्याचं. हे पा, शिमला मिरची करणार आहे, टमाटा आहे, कांदा आहे आणि ह्या मिरच्या आहेत आणि हे मेथीची भाजी आहे. मेथीची भाजी पण करणार आहे. हे कढीपत्ता आहे आणि हे चहासोबत पाव खाते. चहासोबत पाव. आणि माझी मिनी बघा किती छोटी आणि किती छान आहे, क्यूट आहे, खूप छान आहे हो हे मिनी. माझ्यासोबत सकाळी उठते आणि <clears throat> मी संडासला गेली की ती पण संडासला जाते. लय हुशार आहे, एवढी हुशार आहे ना, एवढंसं दोन महिन्याचं पिल्लू आहे. ते आमच्या सासूबाईला पाणी ठेवलं गरम करून, तिची आंघोळ घालायची आहे आता. हे बघा, आता शिमला मिरची करणार आहे आणि <clears throat> आता चहा पिणार आहे आम्ही दोघी सासूना. ते काही चहा पित नाहीत, ते त्यांना दुधाचा चहा लागतो. माझा आवाज खराब आहे, गळा बसलेला आहे माझा. बघा पसारा, छोटीशी रूम आहे हो आमची, म्हणून पसारा इग्नोर करा please. My YouTube family, sweet family, तुम्ही माझं समजून घेता. बाहेरचं बॅकग्राऊंड बघा कसा आहे, तर खूप छान आहे, हिरवगार झालेलं. मी खुरपाचा परत खुरपाचा व्हिडिओ काढणार आहे. लाईट गेली म्हणून असं दिसत आहे, नाहीतर खूप क्लिअर दिसते. एवढं छान दिसते ना, तुम्हाला सांगू शकत नाही, खूप छान दिसते. लाईटच नाही हो सकाळपासून. हे बघा चाय कसा उघडतो. आम्ही काळा चाय पितो दोघी सासूना. Okay, bye bye my YouTube family.